हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस, शालिवाहन शक एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास मार्गशीर्ष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो, आजची चतुर्दशी तिथी आहे. उद्या पहाटे चार वाजून दोन मिनिटांनंतर अमावस्या तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो ज्येष्ठा नक्षत्र आहे. रात्री अकरा वाजून बावीस मिनिटांनंतर मूळ नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो गंड योग आहे. रात्री नऊ वाजून एक्केचाळीस मिनिटांनंतर वृद्धी योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. दुपारी तीन वाजून बावन्न मिनिटांनंतर शकुनी करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे चार वाजून दोन मिनिटांनंतर चतुष्पाद करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे सूर्योदय सकाळी सात वाजून बारा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी असेल. या पंचांगाच्या आधारे मित्रांनो आपण आता आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय पराधे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवाहन शक उन्नीस सौ एकोणीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणी शिशिर ऋतू मार्गशीर्ष मासे कृष्ण पक्षे रविवार वासरी ज्येष्ठा नक्षत्रे गंडयोगे विष्टी करणे चतुर्दशी शुभतिथो वीर गोत्रात उत्पन्न मेकडप्पा मो पात्र द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी तीन वाजून बावन्न मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घेऊन नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुलभ बनेल. मित्रांनो, मित्रांनो, मुहूर्तासंबंधी बोलायचे झाले तर आज अर्थात आता अमावस्या जवळ आल्याने कोणत्याही प्रकारच्या धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही मित्रांनो. अशा वेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही धार्मिक विधीसाठी नाना प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका, कारण हे मुहूर्त इमर्जन्सी असतात आणि इमर्जन्सी असेल तरच यांचा वापर केला जातो, तोही पंडिताच्या माध्यमातून, जन्मकुंडलीच्या माध्यमातून, कारण ते परिपूर्ण असे मुहूर्त नसतात, त्यात काहीतरी कमी असल्याने मिळणाऱ्या फळात देखील कमीपणा येण्याची शक्यता असणार आहे. विधी दरम्यान काही बाधा येण्याची देखील शक्यता असणार आहे मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातली इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. मित्रांनो, पंचांग शुद्धी नाही. तीन विशेष मित्रांनो, चतुर्दशी श्राद्ध कर्म आहे. जर आपल्या ला सोडून आपले पूर्वज जर या तिथीवर परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी किंवा तीर्थक्षेत्री पंडिताच्या माध्यमातून विधिवत अपराह्न काळी मित्रांनो, तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल, त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, दुपारी तीन वाजून बावन्न मिनिटांपर्यंत भद्रा योग आहे. हा स्वामीच्या अंडर, याचा स्वामी राहू आहे, त्यामुळे राहू आपल्याला फारसे यश देताना दिसत नाही, त्यामुळे आपण आपली कामे सावधानतेने करावे मित्रांनो. शिवरात्री आहे मित्रांनो आज, तेव्हा जे शिवभक्तगण या शिवरात्रीचे मासिक शिवरात्रीचे आचरण करत असेल त्यांनी नियमात राहून आचरण करायचे आहे. आणि सामान्य शैवांना शिवलिंगाची पूजा करायला मिळणार नाही, कारण रात्री मंदिर बंद असतात, तर त्यामुळे त्यांनी केवळ शिवधारणा, शिवमंत्र जप वगैरे करावा मित्रांनो, ध्यानधारणा. लिंगायत समाज मात्र त्याला करायचे असेल हे व्रताचरण तर तो अवश्य करू शकतो मित्रांनो, कारण शिवलिंगाची पूजा आपल्या तो मध्यरात्री आपल्या घरीच करणार आहे. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर अवश्य करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची का काळजी आपल्याला घ्यायची, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो. जे रेग्युलर आहे ते कधीही करू शकता. राहुकाळ मित्रांनो सायंकाळी साडेचार ते सहा वाजेपर्यंत आहे. या वेळेत राहू हा अत्यंत प्रभावी असतो मित्रांनो, तेव्हा आपण विचार करूनच या महत्त्वाच्या कामांना हात घालायचा आहे मित्रांनो. जर अपयश आले तर काम तिथल्या तिथेच थांबवा, ते इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. प्रमुख गोचर ग्रहामध्ये सध्या गुरु बारा ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे, तो सात जानेवारी पर्यंत वक्री असणार आहे. तेव्हा या वक्रीपणाचे फळ जो गुरु आहे तो आपल्या कुंडलीशी जसं संबंधित आहे त्याचप्रमाणे तो प्रदान करणार आहे. जेथे असेल तेथे आणि तिथून जेथून तेथून जो नजर टाकणार आहे त्या घरांची फळे तो शक्यतो देणार आहे. यामध्ये तो शुभाशुभ किंवा मिश्र स्वरूपाची फळे देऊ शकतो. धन्यवाद मित्रांनो, आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये मत आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.